Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. राज्यातील 48 जागांवर होत असलेल्या लोकसभा निवडणुकांसाठी महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये घमासान सुरू आहे. त्यातच यंदा प्रथमच बारामती लोकसभा मतदारसंघात पवार कुटुंबातच फूट पडल्याचं पाहायला मिळत आहे. बारामतीमधून सुनेत्रा पवार विरुद्ध सुप्रिया सुळे असा सामना होत असून प्रचारासाठी दिग्गज नेते मैदानात उतरले आहेत. विशेष म्हणजे अजित पवार आणि यांच्यासाठी राज्यातील दिग्गज नेत्यांची फौज बारामतीमध्ये प्रचार करत आहे, तर शरद पवार हेही लेकीसाठी मतदारसंघ पिंजून काढतायत. महाविकास आघाडीच्या वतीनं नीरा शिवलकर पुरंदर येथे आयोजित जाहीर सभेतून शरद पवारांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींवर हल्लाबोल केलाय. मोदींच्या गत 10 वर्षातील कारभारामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झाल्याचं पवारांनी म्हटलंय. तसेच आपल्या 10 वर्षाच्या कृषी मंत्री पदाच्या आणि आत्ताच्या 10 वर्षातील शेती पिकांच्या दराची माहितीच त्यांनी जाहीर सभेतून दिली आहे. लोकसभेची निवडणूक आली आणि या निवडणुकीमध्ये आम्ही लोकांनी एक आघाडी केली. देशाचे राज्याचे अनेक पक्ष एकत्र केले आणि एकत्र करून एक चांगला पर्याय देशामध्ये कसा देता येईल, चांगला पर्याय राज्यामध्ये कसा देता येईल याचा विचार केला आणि त्यानिमित्तानं ही निवडणूक आम्ही लढवत आहोत. या निवडणुकीमध्ये आघाडीच्या वतीनं सुप्रिया सुळे यांची निवड आम्ही केली. त्यांची खूण काय आहे हे आपल्याला सांगितलं. तुतारी वाजवणारा माणूस, त्याच्या समोरचं बटन दाबायचं आणि मोठ्या मतांनी त्यांना निवडून द्यायचं. त्यांना नुसतं निवडून द्यायचं नाही, तर त्यांना निवडून देऊन मोदींना मदत करणारा एक माणूस कमी करायचा, अशा शब्दात शरद पवारांनी मोदींना लक्ष्य करत पुरंदरकरांना आवाहन केलंय. यावेळी त्यांनी शेतकऱ्यांच्या मुद्द्यांवरून केंद्र सरकारच्या धोरणावरही भाष्य केलंय. आम्ही लोकांनी पार्लमेंटमधील काही गोष्टी बाहेर काढल्या, त्या गोष्टी काय होत्या? तुम्ही शेतकऱ्यांच्या मालाची किंमत कशी काढणार? त्या लोकांनी माझ्यावर टीका केली की शरद पवार नेहमी महागाईला निमंत्रण देतात. हे काही महागाईला निमंत्रण नाही. संसार शेतकऱ्याला जर चालवायचा असेल तर त्याच्या घामाची किंमत त्याला द्यावी लागेल. त्यासाठी आम्हा लोकांचा आग्रह आहे. मी तुमच्या माहितीसाठी काही आकडे देतो, असं म्हणत शरद पवारांनी 10 वर्षाची तुलनात्मक आकडेवारीच दिली आहे. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, पुणे. Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.